नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या kyc बाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे. या वेबसाईटवरती आता kyc तुम्ही पुन्हा करू शकता. जर तुमची अगोदर जी kyc होती ती जर चुकली असेल तर आता तुम्ही ही kyc पुन्हा करू शकता. आणि या ठिकाणी ज्या महिला विधवा आहेत किंवा घटस्फोटित आहेत, एकल महिला आहेत, अशा महिलांच्या बाबतीत देखील या ठिकाणी एक नवीन अपडेट आलेलं आहे. त्यामुळं नवीन पद्धतीनं kyc कशी करायची त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. त्यामुळं हा जो महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे तुमच्या सर्व मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. आता बघा, सगळ्यात अगोदर तुम्हाला या ठिकाणी ladkibahin.maharashtra.gov.in ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर यायचं आहे. खूप लोक चुका करतात, दुसऱ्याच वेबसाईटवर जातात. या वेबसाईटवर आल्यावर तुम्हाला या ठिकाणी बघा एक महत्त्वाची सूचना या ठिकाणी दिसत आहे. ही सूचना काय ते समजून घ्या. बघा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, ekyc प्रक्रिया राबवित असताना लाभार्थ्याकडून पर्याय निवडताना संभ्रम असल्यामुळे ekyc करताना चुका झाल्या असल्यास किंवा पती किंवा वडील हयात नसलेल्या तसेच घटस्फोटित लाभार्थ्यांची ekyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी किंवा अद्याप ekyc प्रक्रिया पूर्ण केली नसल्यास येथे क्लिक करा. म्हणजे ज्यांची kyc बाकी आहेत, ज्यांचे वडील किंवा पती नाही आहेत, विधवा महिला आहेत किंवा ज्यांनी kyc करताना चूक झालेली आहे. जर तुम्हाला असं वाटलं असेल की त्या ठिकाणी पूर्वी दोन्ही पर्यायाला होय म्हणायचं होतं, आता पर्याय चेंज झालेले आहेत, तुम्हाला त्या ठिकाणी होय म्हणायचं आहे की नाही म्हणायचं आहे ते देखील या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. मागच्या वेळेस आपण सांगितलं होतं की दोन्ही पर्यायाला होय म्हणायचे, परंतु आता या ठिकाणी पर्याय चेंज झालेले आहेत. कशा पद्धतीनं तुम्हाला kyc करायचे ते आपण या ठिकाणी समजून घेऊया. बघा आता आपण इथं क्लिक करा, या पर्यायावरती ज्यावेळेस आपण क्लिक करू त्यावेळेस आपल्यासमोर जसं पूर्वीचं पेज होतं तसंच पेज या ठिकाणी दिसेल. आता तुमची kyc पूर्वी झाली असेल तरी देखील तुम्ही काय करा, या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाका, कॅप्चा टाकून OTP पाठवा या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा मी तुम्हाला या ठिकाणी करून दाखवतो आणि पुढचे जे पर्याय आहेत ते कसे येतात ते पण तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. सर्वात अगोदर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आधार नंबर. बघा आपण वरती आधार नंबर टाकलेला आहे. अगोदर महिलेचा आधार नंबर टाकायचा, ही जे अंक आहेत ते इथं टाकायचे, मी सहमत आहे या बटनावर क्लिक करायचं आणि OTP पाठवा या बटनावर क्लिक केलं, तुमची पूर्वी kyc झाली असेल तरी देखील तुम्हाला या ठिकाणी काय येणार आहे, OTP येणार आहे. आता बघा फोनवर OTP येईल. बघा आपल्या फोनवर OTP आलेला आहे, तो OTP आपण या ठिकाणी टाकूया. तुमच्या फोनवर जसा आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर OTP येईल. बघा या ठिकाणी काय OTP आहे, 73 23 आणि 18. ओके, अशा पद्धतीनं महिलेच्या आधार कार्डवर OTP येईल, तो सबमिट करायचा आहे. बघा इथून पुढचे जे ऑप्शन आहेत ते खूप महत्त्वाचे आहे. बघा इथं काय विचारलेलं आहे, eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अनुक्रमांक 1 काय म्हटलेलं आहे, विवाहित व अविवाहित. तुम्ही महिला विवाहित आहे की अविवाहित आहे. जर तुम्ही इथं अविवाहित निवडलं तर तुम्हाला पुढं काय करावं लागेल, पतीचं वडिलांचा आधार नंबर टाकावा लागेल. आणि जर तुम्ही विवाहित निवडलं तर मग तुमचे पुढं अजून प्रश्न काय आहेत की तुमचे पती हयात आहेत की त्यांचा मृत्यू झालेला आहे किंवा घटस्फोटित आहात का, असे दोन पर्याय निवडायचे. या ठिकाणी ध्यानात ठेवा, जर तुमचा घटस्फोट झाला असेल किंवा पतीचा जर मृत्यू झाला असेल तर तुम्हाला विवाहित निवडायचं आहे. परंतु जर तुमचं लग्नच झालेलं नसेल तर मात्र तुम्हाला अविवाहित निवडायचं आहे. आता जसं की या महिलेचं लग्न झालेलं आहे तर आपण इथं विवाहित हा पर्याय निवडू. ओके, विवाहित हा पर्याय निवडल्यानंतर काय आलेलं आहे बघा, इथं तीन पर्याय आले, पती हयात आहे, पतीचं निधन झाले आहे आणि किंवा घटस्फोट झालेला आहे. आता ज्या महिला पतीपासून वेगळ्या राहतात, एकल महिला, घटस्फोट पण झालेला नाही आणि पतीचं निधन पण झालेलं नाही, अशा देखील महिला आहे, त्यांच्याबाबत अजून अपडेट नाही आहे, त्याची माहिती ज्यावेळेस आपल्याला प्राप्त होईल त्याबाबत मी सांगेल. आता ज्या महिलेचे पती हयात आहे त्यांनी काय करायचं, पती हयात आहे या पर्यायावर क्लिक करायचं आणि जर पतीचं निधन झालं असेल तर पतीचं निधन झालं या पर्यायावर क्लिक करायचं आणि जर घटस्फोट झाला असेल तर घटस्फोटित या पर्यायावर क्लिक करायचे. आपण या ठिकाणी पती हयात आहे याच्यावर क्लिक केल्यावर जे पुढचे ऑप्शन आहेत ते कसे येतात बघा. बघा आता पती हयात आहे असं म्हटल्यावर ते काय म्हणतं की पतीचा आधार नंबर टाका, त्यानंतर हे काय कॅप्चा टाका आणि मी सहमत आहे या बटनावर क्लिक करा. तर आता या ठिकाणी आपण पतीचा आधार नंबर टाकून दाखवतो तुम्हाला या ठिकाणी. ओके, आता पतीचा आधार नंबर टाकला, त्यानंतर ही अक्षर अंक टाकली, मी सहमत आहे या बटनावर क्लिक केलं की पुन्हा OTP येईल. कोणाला OTP येईल, पतीच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर OTP येईल. आता बघा, आता OTP आपल्याला या ठिकाणी आलेला आहे. ओके, आता पतीच्या आधार कार्डवर OTP आलेला आहे, तो आपल्याला OTP टाकून या ठिकाणी सबमिट करायचं आहे. आता बघा इथं प्रश्न पुन्हा बदललेले आहेत, कोणत्या प्रश्नाला होय म्हणायचं आहे की नाही म्हणायचं आहे ते समजून घ्या. इथं प्रश्न मी तुम्हाला वाचून दाखवतो, बघा काय विचारलेलं आहे. इथं जर तुम्ही ज्या तुमच्या वडिलाचं पतीचं जर आधार कार्ड नंबर टाकला असेल तर पतीचं आधार नाव येतं, त्यानंतर इकडं तुम्हाला जात प्रवर्ग निवडावा लागतो. जात प्रवर्ग निवडताना जरी तुमचं मागच्या वेळेस चुकलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी बघा कोणकोणते जात प्रवर्ग सांगितलेले आहेत ते बघून घ्या. बघा एवढ्या प्रकारचे जात प्रवर्ग आहे, ज्यामध्ये अनुसूचित जाती म्हणजे SC, अनुसूचित जमाती म्हणजे ST, त्यानंतर इतर मागास प्रवर्ग हे ST आहे बरं का, त्यानंतर इतर मागास प्रवर्ग OBC, भटक्या जाती अ, NT B, NT C, C पर्यंत आहे, NT ए, आता हे काय आहे NTB आणि हे NTC आहे. अजून बघा या ठिकाणी कोणकोणते पर्याय आहेत, NTD पण आहे, विशेष मागास प्रवर्ग म्हणजे जे SBC असतं बघा, आणि शेवटी आहे सर्वसामान्य. सर्वसामान्य म्हणजे जनरल कॅटेगरी, ओपन कॅटेगरी. तुमची जी काही कॅटेगरी असेल ती कॅटेगरी तुम्हाला या ठिकाणी निवडायची आहे. आता बघा मी या ठिकाणी सर्वसामान्य निवडलंय. आता या ठिकाणी गोष्ट काय आहे की हे जे दोन प्रश्न आहे ए आणि बी, या प्रश्नामध्ये खूप लोक चुका करतात. तर प्रश्न काय आहे ते समजून घ्या. या ठिकाणी म्हटलेलं आहे माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेत कार्यरत आहे की नाही. जर या ठिकाणी कार्यरत नाही तर याला नाही म्हणायचं, ध्यानात ठेवा. आता नाही म्हणायचं. पूर्वी हे दोन्ही इथं काय म्हटलेलं कार्यरत नाही असं होतं म्हणून आपण त्याला होय म्हणत होतो, परंतु इथं कार्यरत असा शब्द वापरलेला आहे. कार्यरत आहे का तर इथं नाही म्हणायचंय. आता या ठिकाणी या प्रश्नाला काय म्हणायचंय, नाही म्हणा, ध्यानात ठेवा. काय म्हणायचंय, नाही. पूर्वीच्या वेळेस आपण जी प्रक्रिया KYCची प्रक्रिया होती त्यावेळेस आपण इथं दोन्ही प्रश्नाला होय म्हणत होतो, परंतु आता तुम्हाला या ठिकाणी काय म्हणायचं आहे, नाही म्हणायचं आहे. माझ्या कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी कर्मचारी म्हणून किंवा सरकारी विभागामध्ये कार्यरत नाही, तर नाहीवर क्लिक करा. आणि दुसरा प्रश्न या ठिकाणी काय आहे बघा, या ठिकाणी आहे माझ्या कुटुंबातील सदस्य बघा नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमधून सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेतच्या पुढं काहीच नाही, घेत आहे का, आहे असेल तर मग तुमचे पैसे बंद होऊ शकतात, तर तुम्हाला निवृत्ती वेतन भेटत असेल तर त्यामुळं इथं काय म्हणायचं आहे तुम्हाला, नाही. दोन्ही ठिकाणी नाहीवर क्लिक करायचं आहे, ध्यानात ठेवा. ह्या दोन्ही प्रश्नाला काय म्हणायचं आहे आता, नाही म्हणायचं आहे. बाबांनो, पूर्वी तुम्ही चुका केल्या असेल तर आता तुमची KYC पुन्हा दुरुस्त करून घ्या आणि या ठिकाणी नाही म्हणा. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, उपरोक्त अ क्रमांक अ आणि ब मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास दिल्या प्रकरणी सक्त कार्यवाही होईल. खोटी माहिती जर तुम्ही दिली तर त्यावर तुमची सक्त कारवाई होईल. याला सुद्धा तुम्हाला टिक करायचं, याच्यावर टिक करा, इथं टिक करायचं आणि मग तुम्हाला ही काय करायचं आहे, सबमिट करायचं आहे. आता बघा मी या ठिकाणी नाही निवडलंय, याला सुद्धा नाही निवडलंय, याच्यावर क्लिक केलंय आणि आता सबमिट करा या बटनावर क्लिक केलं की तुमची KYC अशा पद्धतीनं eKYC प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाली असं या ठिकाणी लिहून येईल. आता ही KYC मी तुम्हाला करून दाखवली, परंतु आता ज्या महिलांचे वडील किंवा पती हयात नाही आहेत तर त्यांनी त्या ठिकाणी काय निवडायचं आहे, जर लग्न झालं असेल तर विवाहित निवडायचं. मग पुढं काय ऑप्शन येईल तुम्हाला, तुम्हाला पुढं ऑप्शन येतील की पती हयात आहेत, त्यानंतर किंवा वारले मृत आहेत किंवा घटस्फोटित आहेत. जर तुम्ही पती हयात नाही याच्यावर क्लिक केलं तर तुम्हाला तुमची kyc तिथून पुढे डायरेक्ट सबमिट होईल. तुम्हाला असे प्रश्न येतील की तिथं दोन्ही ठिकाणी नाही नाही म्हणायचं आणि मग तुमची kyc submit होईल. आणि उरलेली जी गोष्ट आहे की तुम्हाला जे तुमचे कागदपत्र आहेत ते नंतर तुम्हाला अंगणवाडी सेविकेमध्ये द्यायचे आहेत. पतीचा जर मृत्यू दाखला असेल तर मृत्यू दाखला द्यावा लागेल आणि जर हे असेल समजा वडील वारलेले असतील तर वडिलांचा मृत्यू दाखला द्यावा लागेल किंवा घटस्फोट झाला असेल तर घटस्फोटित महिलांनी त्यांचा घटस्फोटाचे जे काही आदेश असेल ती अंगणवाडी सेविकेकडे द्यायची आहे. आणि मित्रांनो, ज्या एकल महिला आहेत ज्यांचं लग्न झालेलं आहे आणि पती हयात आहेत, घटस्फोटसुद्धा झालेला नाही पण ते पतीपासून बाजूला राहतात, अशा महिलांच्या बाबतीत अजूनही इथं कुठलाही पर्याय या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. त्याबाबत जर काही माहिती उपलब्ध झाली तर त्याची माहिती देण्यात येईल, तर त्याबाबत देखील आपण माहिती देणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, KYCसाठी घाई करू नका. या ठिकाणी हे जे पर्याय तुम्हाला दिसत आहेत ते व्यवस्थित समजून घ्या आणि त्यावर व्यवस्थित पद्धतीनं kyc करा. लाडकी बहीण योजनेच्या वेळोवेळी छोट्या मोठे जे काही अपडेट येतील त्याची माहिती आपल्या चॅनलवर आपण देत राहू, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.